आमदार खासदार
इधर मारता नहीं अपने को, अपने
नहीं, देते जुनो आमदार का परा है क्या? सबसे बड़े भैया के ससुराल है आमदार धनराज भैया और चौहान साहब, शास्त्री.
देते. हाँ, देते नाही, मला तेच लय आवडले बघा, त्याचं पूर्ण घ्या.
आता नहीं पड़ रहा हमारा.
मोदी को महापौर को देखने का हमारे.
हिस्ट्री पूछने वाले पूछना, बोलने वाले बोलना और सुनने वाले सुनना.
नाही
है ना? ते आपल्या गावातले म्हणून लेवल टू लेवल तुम्हाला पाहा पाहा सुधारणा करणार.
उद्या आए थे हमने, उद्या आए थे हम इधर नहीं रुकते, हम बात नहीं होता.
हां, त्यासाठी ते नाही तुम्हाला तेच सांगतात, दुर्लक्षित म्हणायचं काही महत्त्व नसते म्हणून.
गण्या बहुत ज्यादा बात कर रहा.
आपल्या गाव वैशिष्ट्याचं म्हणून देऊळ, हां, कोणत्या देवाचं देऊळ?
हा, तसंच घ्यायचं घ्या बरं. त्याला म्हणणे आम्ही बालाजी.
बालाजी लक्ष्मीचं. मी दोन्ही देवळाचा इतिहास आधीच सांगतो. व्यंकट
तेव्हा मुसलमानच नसतील एवढं बांधकाम केलं म्हणताना इथं मांजरामध्ये.
पहिले जात धर्म हे चांगलं की नाही आता.
हिंदी भाषा सगळ्यात मोठी.
हां, कोणी म्हणते इंग्लिश भाषा अगोदर हां.
हिंदी भाषा सगळ्यात मोठी. मी बी शिकलो. मला.
महाराज, ये खा के निकल जाते हैं, इनका कुछ भी पता नहीं, इनको बाहर निकालो. आपण शेंगा खाऊ नये, कारण काटा लय जहरी आहे. 20-25 वर्षापासून बांधकाम चालू आहे. आम्ही एखादा अर्धे फुलले भरले की काय वाटणार?
बघायला घटना कुठे बघतो.
हे पुरं महिना दीड महिना 2 महिने याच्या मागे लागला होता. पुरंच बालाजी मंदिर आणि याचं.
मोठं बांधकाम करत असेल.
काही होईल, लोक बघायला येतात तिथं आपल्याला. आपण लय लांब लांब जातात, तसलं मंदिर कुठंच नाही राहेर.
लहान बांधून आले त्यानं काय केलं, महादेव वीरभद्र बसला, महादेव ये महादेव तिथं जाऊ सगळं झालं, कार्यक्रम झालं, नामदेवाला उचलून जावं लागते. असं असं लय बांधकाम झालं बाबा, आम्ही तेव्हा असं बनवतो तसं होतं. कोणतं वीरभद्र महादेव वीरभद्र इकडे आलो.
हे बघा, एक खंबे याला काहीतरी आहे काय?
नाही.
त्याला बिना सिमेंटचं कसं आहे, थंड आहे. आणि हे होय विश्व म्हणजे गोविंदा, ते तिरुपती बालाजी.
होय.
आणि हे आहेत की नाही, हे बघा, हे महादेव गोविंदा. आणि त्याला जे उत्तरेकडं आहे, ते उचलीत खाली वरी आहे म्हणून आपल्याला कळलं. आणि इथं कसं आहे माहिती आहे का? इथं बालाजी आहे. आणि याच्यात काय झालं दुसरे, इथल्या मंदिरामध्ये 1.5 क्विंटलाची सोन्याची मूर्ती होती. बालाजी. याचा इतिहास तुम्ही जावा. आता मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक त्या याच्यात युट्यूबवर, याच्यावर त्याच्यावर, महाराष्ट्रातच कुठं नाही गोविंदा आणि तिरुपती बालाजी आणि गोविंदाचं मंदिर इथे. आणि 1-1.5 हजार वर्ष आता महाराष्ट्रात कोणी म्हणजे कुठं बी किती बी प्रश्न झाला कुठं नाही. 1-2 वर्षात लोकांची भावना आहे काय, श्रद्धा म्हणजे काय? सपोर्टिंग देऊन काय हो? वरून वारी उडी मारतं मध्ये असं काय? किती दिवसाला होते असं? काय म्हणतो मी, ट्रस्टला तुमची भेट करून देतो कोण्या तिरुपतीला, त्याईनं तुम्हाला इथे दोन पैसे विकासाला त्याच्या ट्रस्ट.
जल्दी लाव. इकडनं शेड यायला लागलं थोडंसं.
माझं नाव दत्तात्रय गोविंदराव पाटील गायकवाड, राहणार मांजरम. हे मंदिर फार प्राचीन काळचे आहे आणि हे हेमाडपंथी आहे. इथं मागे एक 5 वर्षाखाली कलाकार लोकांनी येऊन इथले पोचसुद्धा घेऊन गेले इथं काम करून थोडं. हां, आणि या गल्लीमध्ये माझे वडील गोविंदराव गायकवाड हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे शिष्य होते. ते सुद्धा इथं भजन करत गेले. ते रामनवमीचा प्रोग्राम इथं करतात, त्या ठिकाणी येत गेलेत, बसत गेलेत, यांना थोडं सांगत गेलेत. आणि हे पण पुजारी आणखीन चालू आहेत. हां, पूजापाठ चालू आहे. फार वर्षापासून ही परंपरा चाललेली आहे. मला वाटते की इथं काहीतरी सुधारणा व्हावी इथून पुढे, कारण याच्या पाठीमागं बरीचशी जागा आहे, महाराजांनी ती साफ केलेली आहे. तिथं डेव्हलप करून काहीतरी व्यवस्था व्हावी, म्हणजे एकतर हां देवाची व्यवस्था होते मंदिराची, त्या आजूबाजूला परिसर चांगला झाल्यामुळं माणसं येऊन भजन कीर्तन गाण्यासाठी व्यवस्था होईल एवढं.
मी गावातील रहिवासी शिवराज शिंदे आहे, एक नवयुवक नागरिक. आमच्या गावातील बालाजी मंदिर हे सुप्रसिद्ध आहे. फक्त कसं आहे माहिती आहे का, प्राचीन काळ असल्यामुळं काही लोक आमच्या इकडे दुर्लक्ष केलेले आहेत. जर आमच्या इथं सुविधा सुविधा जर कोणी दिली असतील, योग्यदान जर कोणी केलं तर आमच्या गावातील सर्व काही मंदिरं हे आणि दर्शनासाठी भाविक पण इथे येऊ शकतील. नाही, त्यांना एवढंच म्हणणं आहे की जे आमचे प्राचीन भागातले हे सगळे मंदिर आहेत ना, थोडं प्रोत्साहन जर आम्हाला त्यांनी केले तर हे सगळं आम्हाला योगदान त्यांचं भेटून जाईल.
आम्ही वंश परंपरेने ह्या मंदिराचे अर्चक आहोत. माझी जवळपास ही नववी पिढी आहे. 8 पिढ्या आमच्या पूर्वपार झालेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या नवव्या पिढीचा मी इथला अर्चक आहे. माझ्यानंतर माझा मुलगा अर्चक होईल. त्या मंदिराची विरासत वगैरे सगळी मंजूर झालेली आहे. त्यानुसार दरवर्षीप्रमाणे रामनवमीचा उत्सव आम्ही उत्साहाने साजरा करतो. भंडारा वगैरे होतो, भजन कीर्तन वगैरे सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडले जातात आणि सर्व गावकऱ्यांकडून चांगल्या प्रकारे सहकार्य मिळून आम्ही सर्व श्रद्धेने सर्व गावकरी आम्हाला कार्यक्रम पूर्ण पार पाडतात, काही अडचण नाही.
मी रावसाहेब शिंदे, राहणार मांजरम येथील रहिवासी आहे. माझ्या मांजरममध्ये हेमाडपंथी प्राचीन पुरातन मंदिर हे बालाजीचं मंदिर आहे. त्यासोबतच बालाजीचे भाऊ जे आपण तिरुपतीला गोविंदा म्हणून झोपलेले नागाच्या मूर्तीवर पाहतो, त्याचप्रमाणे आमच्याही मांजरममध्ये गोविंदा हे झोपलेले बालाजीचे भाऊ ते पण मंदिर आहे. त्याचबरोबर फार जुनं याच प्राचीन हेमाडपंथी मंदिरासारखं महादेवाचे पण मंदिर आहेत. आणि गावचा एक धार्मिक हिंदू धर्माचा धार्मिक इतिहास हा हजारो वर्षापासूनचं प्राचीन मंदिर असल्यामुळे मला असं वाटतं की माझ्या गावामध्येचा फार मोठा इतिहास आहे प्राचीन बाबतीत आणि धार्मिक बाबतीत. तर हे सर्वांना कळालं समजा परिसरातील लोकांना किंवा बाहेर प्रशासनाला किंवा प्राचीन मंदिराचं जे विभाग पुरातत्व विभाग आहे त्या विभागाला कळालं आणि कलेक्टरच्या माध्यमातून कलेक्टर साहेबाकडे तर आम्ही जाणारच आहोत, त्याचबरोबर आमचे खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेबाकडे जाणार आहोत, या भागाच्या आमदाराकडे जाणार आहोत. आणि याच्यासाठी जर काही विकास झाला आणि यामुळं आमच्या गावाचा पण विकास होईल आणि याच्यामुळं गावाला एक वेगळे वळण मिळेल, धार्मिक वळण मिळेल. आणि ह्या पद्धतीनं पुरातत्व विभाग जर या ठिकाणी येऊन पाहणी केल्यानंतर आम्हाला कळेल की बाबा हा दगड नेमका कधी काळी बांधलेला आहे. आमच्या गावच्या लोकांच्या म्हणण्यानुसार आणि गावच्या जे आख्यायिकी जे म्हणतो आपण, जे गावात सांगल्या जातात, जे गोष्टी बोलाबोलीने चालल्या जातात, तर या लोकांच्या माध्यमातून आम्हाला असं कळते की हे मंदिर जवळपास 1-2 हजार वर्षापूर्वीचं आहे. म्हणजे खरंच मुळामध्ये हा मांजरम गावचा इतिहास हा धार्मिक फार मोठा आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणचे जे एवढा मोठा इतिहास आपला आणि ज्या इतिहासाची जे पुनरावृत्ती येणाऱ्या काळाला किंवा येणाऱ्या पिढीला आम्ही हिंदू आहोत किंवा आमचा एवढा मोठा इतिहास आहे हे कळायचं झालं तर आम्हाला या ठिकाणी याचं जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे. याला जे पडीत चाललंय किंवा धर्म वेगळा होत चाललाय, आणि माझी या भागच्या किंवा आमच्या महाराष्ट्र शासनाला सुद्धा विनंती आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून सगळ्यांना, की बाबा तुम्ही औरंगजेबची जे कबर खणतो म्हणतात त्यापेक्षा ह्या ठिकाणचे पुरातत्व विभागाला आपण सूचना देऊन जे खरे इतिहास आहेत आपल्या हिंदू धर्माचे, ते इतिहासच आपले या ठिकाणचे कंबरडे मोडले जाऊ नये याच्यासाठी हे जे इतिहास आपण येणाऱ्या पिढीला सांगलो तर खरंच हिंदू धर्मासाठी किंवा तुमच्या आमच्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरेल. येणाऱ्या पिढीला आपल्याला सांगता येईल की आमच्याकडे हे एवढा मोठा प्राचीन इतिहास आहे आणि आमचं गाव ह्या ऐतिहासिक फार मोठं इथलं वैभव आहे. कदाचित त्या ठिकाणी खोदकाम झाल्यानंतर सुद्धा वेगवेगळे त्या ठिकाणी काही घटल आणि आमच्या गावचाही या देवाच्या माध्यमातून जसं बालाजी आणि लक्ष्मीचं धर्माच्या सांगण्याप्रमाणे किंवा हिंदू धर्माचे देव म्हणून जे वैभव प्राप्त होते, त्याचप्रमाणे माझ्या गावातही मांजरम येथे एक येणाऱ्या पिढीसाठी चांगलं वैभव मिळेल आणि गावचा विकास होईल आणि धार्मिकदृष्ट्या गावाला, हिंदू धर्माच्या दृष्ट्या गावाचा एक वेगळा इतिहास येणाऱ्या पिढीला कळता येईल. या माध्यमातून आम्हाला येणाऱ्या पिढीपर्यंत आणि या पुरातत्व विभागाला असोत किंवा कलेक्टर साहेबाकडे असोत आणि आमच्या खासदार साहेबाकडे असोत, ह्याचा पाठपुरावा करून आमच्या गावाच्या विकासासाठी आम्हाला चांगला प्रयत्न करणार आहोत आम्ही. त्याच्यासाठी गावचाही आम्हाला त्या पद्धतीनं सहकार्य लागेल आणि प्रशासनाचंही सहकार्य लागेल. यासाठी मी वैयक्तिकशः कुठंच या गोष्टीचा पाठपुरावा करायला कमी पडणार नाही आणि गावाने आणि मीडियातूनही तुमच्या आमच्यासारख्याच्या मीडियाच्या माध्यमातूनही याच्यासाठी प्रसिद्धी मिळण्यासाठी तुम्ही जे आमच्यासाठी चंदनकर साहेब जे प्रयत्न करत आहात किंवा व्हिडिओ आमचा तयार करत आहात, ते सुद्धा तुमचाही गावकऱ्याच्या वतीनं मी धन्यवाद देतो आणि आमचं गाव सुजलाम सुफलाम होईल एवढ्याच दृष्टीनं आमचे पावलं चांगल्या पद्धतीनं ह्या मंदिरासाठी विकासासाठी राहतील, एवढंच बोलून मी.